पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत येवदाजवळील घोडचंदी शहीद रोडचे भूमिपूजन खासदार नवनीत राणा यांच्या हस्ते करण्यात आले. येवदा ते घोडचंदी हा रस्ता जनतेकरिता अतिशय त्रासदायी झाला होता. घोडचंदी शहीद गावातील लोकांचे मुख्य मार्केट आणि विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकरिता येवदा हे ठिकाण मुख्य असल्याने त्यांना ये जा करण्याकरिता कसरत करावी लागत होती. हा रस्ता होत असल्याने गावातील नागरिकांना अतिशय आनंद निर्माण झाला. नवनीत राणा यांनी उद्घाटनाप्रसंगी आपल्या भाषणात येवदा गावाचा विकास होण्याकरिता विकास निधी आणून देण्याचे आश्वासन दिले. यावेळी माजी आमदार रमेश बुंदेले, बाळासाहेब वानखडे, येवदा सरपंच प्रतिभा माकोडे, उपसरपंच मुजम्मिल जमादार, माणिकराव मानकर, मदन बायसकर, विजय मेंढे, मनीष कोरपे, किरण श्रीराव, अमोल कोरडे, अनिकेत कोकाटे, माजी सरपंच बाळासाहेब राऊत, रामदास कराडे, संतोष तिडके, ओमप्रकाश शर्मा, शिल्पा नेमकर आदी यावेळी उपस्थित होते. गावातील अनेक नागरिकांनी समस्याबाबत खासदार नवनीत राणा यांच्याकडे लेखी निवेदन दिले. या कार्यक्रमाचे संचालन व आभार प्रदर्शन अतुल गोडे यांनी केले. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, दर्यापूर.